वरणगाव येथे रावजीबुवा भागात गटारी तुंबल्या, नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता. वरणगाव येथील तपत कठोरा रोडवरील रावजी बुवा भागात गटारी तुंबलेल्या असून त्या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. वेळोवेळी नगरपालिकेला तक्रार करून सुद्धा या ठिकाणच्या गटारी साफ केल्या जात नसल्याने त्या तुंबलेल्या अवस्थेत आहे. यामुळे कधी कधी गटारीचे पाणी रस्त्यावर येत असते आणि प्रचंड दुर्गंधी या भागात पसरत असते. सध्या ठिकाणी पाईपलाईनचे काम सुरू असून गटार ज्या भागातून काढलेली त्या ठिकाणी विद्युत मंडळाचे पोल सुद्धा असून हे पोल या गटारीच्या पाण्यामुळे केव्हाही पडू शकतात, तरी प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन या भागातील नागरिकांच्या समस्या दूर कराव्या अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
आपण सर्वांना कंप्लेंट करणारच आहे नगर परिषद.
नगरपालिका इथे बळेवाडा, झोपेवाडा आणि लवारच्या संपूर्ण अर्ध्या गावाचं पाणी या रस्त्याने येत असतं आणि नगरपालिकेच्या वारंवार तक्रार करून सुद्धा महानगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करतं. आणि तुम्ही अक्षरशः परिस्थिती पहा, तुम्ही परिस्थिती पाहिलेली आहे की आज काय परिस्थिती आहे म्हणून. 25 वर्ष झाले त्या गटरीचं काम केलेलं नाही आहे. गटर काढणारा येत नाही, आले तेवढ्या पुढे काढता. अक्षरशः बरसातचं पाणी लोकांच्या घरात घुसतं, पण त्या गटरचं पाणी वाहत नाही आहे. हवेनं पाणी वाहत आहे, पण गटरनं सुद्धा पाणी वाहत नाही आहे. इतके गाव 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 झालेले आहे आणि गटरमध्ये की अक्षरशः तुम्ही तरी पासाचा वाटत नाही की गटर त्या ठिकाणी आहे. गटरला मार्ग नाही आहे, पाणी जायला मार्ग नाही आहे. वारंवार नागरिकांना तक्रार करून सुद्धा प्रशासनाला झोप येत नाही, जाग येत नाही आहे.
हायवेच्या पुलावर एकदम जाम झालेलं आहे.
अक्षरशः त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही परिस्थिती पाहताना वाटत नाही की गटर आहे या ठिकाणी.
त्यानंतर 24/7ची जे पाईपलाईन चालू आहे त्या पाईपलाईनचं सुद्धा गटरीतून खालच्या बाजूनं न नेता ते गटरीच्या हिच्यातून ते पाईप नेत असतात की तो लीक झाला तर गावाच्या लोकांना गटरीचं पाणी त्या माध्यमातून पिण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर जो कुंभार ह्या आहे ते तिथे जो प्रकल्प चालू केला आहे घाण पाण्याचा, त्या पाण्याचा जो फिल्टरचा ह्या आहे त्याच्यापासून नागरिकांना कुठल्याही प्रकारचं फायदा न होता उलट त्या गोष्टीचा त्रास होतो आहे. त्याचं चेंबर जे आहे ते गेल्या तो प्रकल्प चालू झाला तेव्हापासून एकदा सुद्धा तो चालू झालेला नाही आहे आणि तिच्यापासून ते गटर जाम होते आहे आणि त्या गटरीचे स्वच्छीकरण हे आतापर्यंत झालेलं नाही आहे. त्याच्याकडे प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांचे दुर्लक्ष आहे.